devendra fadnavis यांचा हा कारभार एकनाथ शिंदेच्या पचनी पडताना दिसत नाही. एकनाथ शिंदे पुरते भैसाटलेत, त्यांचं डोकं फिरलंय, ते वेड्यासारखं करू लागलेत. कारण महाराष्ट्र मेला तरी चालेल, महाराष्ट्राची तिजोरी रिकामी झाली तरी चालेल, पण आमचे चोचले पुरवले गेलेच पाहिजेत अशी एकनाथ शिंदे व त्यांच्या गद्दार गटाची अपेक्षा आहे. पोलीस हे सामान्य लोकांच्या सुरक्षेसाठी असतात. पोलिसांना कायदा व सुव्यवस्था राखायची असते. पोलिसांना गुन्हेगार शोधायचे असतात. पण तानाजी सावंतांना स्वतःच्या हाताने स्वतःचे कपडे काढायची आणि नागडं होऊन गावभर बोंबलत फिरायची सवय आहे. या निर्लज्ज सावंतांना सरकारी यंत्रणेतील लोक म्हणजे घरगडी वाटतात की काय? tanaji sawant स्वतःला अतिरेकी समजतात की काय? एवढी त्यांना जीवाची भीती कशाला हवी? आडमुठा, आडदांड, रगेल. नमस्कार, लयभारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत एकनाथ शिंदे उर्फ नजीब खान आणि त्यांच्या गद्दार गटाच्या थयथयाटाची. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मंत्री आमदारांचे फाजील लाड पूर्णपणे बंद करायला सुरुवात केली. सगळे मंत्री आणि सगळे आमदार यांना एकाच मापात तोलून सगळ्यांना समान न्यायाची वागणूक devendra fadnavis यांनी दिली. devendra fadnavis यांचा हा कारभार एकनाथ शिंदेच्या पचनी पडताना दिसत नाही. एकनाथ शिंदे पुरते भैसाटलेत, त्यांचं डोकं फिरलंय, ते वेड्यासारखं करू लागलेत. कारण महाराष्ट्र मेला तरी चालेल, महाराष्ट्राची तिजोरी रिकामी झाली तरी चालेल, पण आमचे चोचले पुरवले गेलेच पाहिजेत अशी एकनाथ शिंदे व त्यांच्या गद्दार गटाची अपेक्षा आहे. एकनाथ शिंदेसारखंच त्यांचे मंत्रीगण आणि आमदारही आता कसनूस करू लागले आहेत. त्यांनीही थयथयाट करायला सुरुवात केली. भांगडा, कथ्थक, कुचिपुडी, भरतनाट्यम असले नाचाचे सगळे प्रकार एकनाथ शिंदे उर्फ नजीब खान यांनी व त्यांच्या गद्दार गटानं सुरू केलेत. अगोदरच एकनाथ शिंदे आणि त्यांच्या मंत्र्यांवर devendra fadnavis यांनी अंकुश लावलाय, त्यामुळे ते थयथयाट करीत होतेच, पण आता आमदारांनीही थयथयाट सुरू केलाय. हा थयथयाट नक्की काय आहे ते आपण पाहूयात. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही आमचा लय भारी न्यूज हा चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या फेसबुक पेज व इंस्टाग्राम अकाउंटलाही फॉलो करायला विसरू नका. तर झालंय असं की अडीच तीन वर्षांपूर्वी एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसला होता. uddhav Thackeray यांचं सरकार एकनाथ शिंदेंनी पाडलं होतं. होळकर शिंदेंच्या फौजांना घाबरून जसा नजीब खान अब्दालीच्या आश्रयाला गेला होता, त्याच पद्धतीने एकनाथ शिंदे व त्यांचा गद्दार गट मोदी शहा यांच्या वळचणीला गेला होता. ही गद्दार गँग पहिल्यांदा सुरतला, नंतर गुवाहाटीला व त्यानंतर गोव्याला गेली होती. शिवरायांच्या पराक्रमाची साक्ष असलेल्या सुरतमध्ये जाऊन एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबतच्या चाळीस आमदारांनी शिवरायांचा इतिहास बदनाम केला होता. balasaheb thakre यांच्या शिवसेनेला संपवण्याचे पाप एकनाथ शिंदे यांनी केलं, त्या बदल्यात त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या चाळीस चोर आमदारांनी केलेली गद्दारी शिवसैनिकांना व सामान्य मराठी माणसांना अजिबात आवडली नव्हती. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांच्या विरोधात महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली होती. त्यामुळं या सगळ्या गद्दारांना शिवसैनिक किंवा सामान्य लोक फटके देतील अशी परिस्थिती त्यावेळी निर्माण झाली होती. जरी गद्दारी केली असली तरी त्यांना फटके देणे कायद्याच्या चौकटीत बसत नाही. त्यामुळं या गद्दारांना सन्मानाने सुरक्षा देणं आवश्यक होतं.
गद्दारी केलेल्या गद्दार मंडळींचं सरकार सत्तेत आलेलं होतं. स्वतः गद्दारांचे नेते एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले होते. त्यामुळं बऱ्याच गद्दार आमदारांना व गद्दार मंत्र्यांना वाय दर्जाची सुरक्षा व्यवस्था दिली गेली होती. पण आता ही सुरक्षा व्यवस्था काढून घेण्यात आली. मागील सरकारमध्ये मंत्री असलेल्या व आता माजी मंत्री झालेल्या सगळ्याच नेत्यांची वाय दर्जाची सुरक्षा व्यवस्था काढून घेण्यात आली. यात पक्षभेद वगैरे काही नाही, पण गद्दारांची संख्या एकनाथ शिंदे यांच्याकडे जास्त असल्यामुळे साहजिकच वाय दर्जाची सुरक्षा व्यवस्था असलेल्या आमदारांची संख्या शिंदे यांच्याकडे जास्त होती. ही सुरक्षा व्यवस्था काढून घेतल्यामुळे आता एकनाथ शिंदे नाराज झालेत. त्यांच्या आमदारांनी थयथयाट सुरू केलाय. या आमदारांमध्ये माजी आरोग्यमंत्री tanaji sawant यांचाही समावेश आहे. वाय दर्जा असलेल्या व्यक्तीला चार पोलीस कर्मचारी व एक गाडी दिली जाते, परंतु tanaji sawant यांनी पुणे पोलिसांवर दबाव टाकून तब्बल अठ्ठेचाळीस पोलीस कर्मचारी तैनात करून घेतले होते. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असल्याचा गैरफायदा घेत तानाजी सावंतांनी पोलिसांचा फौजफाटा स्वतःच्या मिजाशीसाठी तैनात करून घेतला होता. पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी ही संख्या पंधरा पर्यंत कमी आणली होती. तरीही tanaji sawant यांचा माज काही कमी होत नव्हता. tanaji sawant यांचा माज devendra fadnavis यांनी उतरवलाय. tanaji sawant यांच्यासह सगळ्याच पक्षाच्या माजी मंत्र्यांची व विद्यमान आमदारांची वाय दर्जाची सुरक्षा व्यवस्था काढून घेण्यात आली. जशी tanaji sawant यांची वाय दर्जाची सुरक्षा व्यवस्था काढली आहे, तशीच ती भाजपच्या सुरेश खाडे व रवींद्र चव्हाण यांचीही काढली आहे. वाय दर्जाच्या सुरक्षा व्यवस्थेनुसार चार कर्मचारी आणि एक गाडी पोलिसांकडून जरी पुरवण्यात येत असले तरी तानाजी सावंतांनी मात्र अठ्ठेचाळीस पोलीस कसे काय तैनात करून घेतले होते हे मोठंच आश्चर्य आहे. पोलीस हे सामान्य लोकांच्या सुरक्षेसाठी असतात. पोलिसांना कायदा व सुव्यवस्था राखायची असते. पोलिसांना गुन्हेगार शोधायचे असतात. पण तानाजी सावंतांना स्वतःच्या हाताने स्वतःचे कपडे काढायची आणि नागडं होऊन गावभर बोंबलत फिरायची सवय आहे. गेल्याच आठवड्यात त्यांनी पोलिसांवर दबाव आणून आपल्या कार्ट्याचं चार्टर विमान परत आणायला लावलं होतं. या निर्लज्ज सावंतांना सरकारी यंत्रणेतील लोक म्हणजे घरगडी वाटतात की काय? tanaji sawant स्वतःला अतिरेकी समजतात की काय? एवढी त्यांना जीवाची भीती कशाला हवी? आडमुठा, आडदांड, रगेल, श्रीमंतीचा अवडंबर माजवणारा माणूस अशीच tanaji sawant यांची इमेज आहे. त्यांना दोन फटके देऊन कुणीही स्वतःचा अपमान करून घेणार नाही. tanaji sawant हे भर चौकात जाऊन जरी एकटे उभे राहिले तरी या भंपक माणसाकडे दुर्लक्ष करा असं म्हणत कुठलाही माणूस सावंतांना हात लावायला जाणार नाही. सावंतांची जीभ नीट नाही, त्यामुळं सुरक्षेचा उपाय म्हणून त्यांना एक पोलीस कर्मचारी पुरेसा आहे. तोच तर योग्य निर्णय devendra fadnavis यांनी घेतलाय. त्यानंतरही तानाजी सावंतांना फारच जीवाची भीती असेल त्यांनी खासगी सुरक्षा व्यवस्था भाड्याने घ्यावी. तिथं अठ्ठेचाळीस काय पण एक हजार लोकांची सुरक्षा व्यवस्था नेमली तरी त्यावर आक्षेप असायचं कारण नाही. शेतकऱ्यांना लुबाडून एका बाजूला साखर कारखान्याच्या माध्यमातून सावंतांनी भरपूर पैसा जमा केलाय, दुसऱ्या बाजूला गोरगरीब विद्यार्थ्यांना लुबाडून महाविद्यालयांच्या माध्यमातूनही भरपूर पैसा जमा केलाय. परंतु सरकारी खर्चातून त्यांना मिजाशी मिरवायची, ही मिजाशी त्यांनी खासगी खर्चातून मिरवावी, त्यातून गोरगरीब लोकांना रोजगार तरी मिळेल.
तानाजी सावंतांची मिजाशी उतरवल्याबद्दल व गद्दारांना त्यांची लायकी दाखवल्याबद्दल devendra fadnavis यांचे अभिनंदन करायला हवे. परंतु अशा गद्दार व फाजील नेत्यांना घडवण्याचे काम फडणवीस यांनीच केलेलं आहे. गद्दार लोक, लायकी नसलेली लोक भविष्यात कशी डोकेदुखी ठरतात त्याचंच हे छोटंसं उदाहरण आहे. फडणवीस यांनी आता तरी शहाणे व्हावे व महाराष्ट्रातील सुसंस्कृत राजकारणाची नव्याने पुनर्स्थापना करावी. धन्यवाद.